सकाळी उठल्या उठल्या उपाशी पोटी आपल्याला सगळ्यांसाठी नाश्ता बनवायचा असतो, मुलांचे डबे, आहोंचे डबे. त्यावेळेला आपण आपल्या तब्येतीची विचार न करता स्वतःला कामात झोकून देतो. पण मग या सवयीमुळे आपण आजारी पडलो तर मग काय? यासाठी आपल्या तब्येतीची हेळसांड न करता हा पदार्थ जर घरी बनवून ठेवला आणि सकाळी उठून एक तरी खाल्ला तर तुम्हाला ताकद तर येतेच आणि तुम्ही नकळत तुमची स्वतःची काळजी घेतात. तर चला तर मग आपण ह्या पदार्थाची सुरुवात करूया. ह्याला आपण एक कढईमध्ये 4 चमचे तूप घेतलेलं आहे. त्यावरती आपण थोडं थोडं करून नाचणीचं पीठ टाकून भाजून घेणार आहोत. इथे मी एकूण 500 ग्राम नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. ते आपल्याला मंद आचेवरती व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. नाचणी ही सुपरफूड आहे बायकांसाठी. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे तुमच्या हाडांची, तुमच्या दातांची काळजी घेतली जाते. हे व्यवस्थित आपल्याला मंद आचेवरतीच भाजायचं आहे. आच मोठी केली तर करपायची शक्यता आहे, त्यामुळे मंद आचेवरती आपल्याला 10 ते 12 मिनिटं परतून घ्यायचं आहे हे पीठ. आता कळणार कसं की व्यवस्थित भाजलंय की नाही हे पीठ. जेव्हा हे पूर्ण भाजलं गेलं की घरामध्ये एक सुगंध दरवळतो, त्यावेळेला समजायचं की आपलं पीठ व्यवस्थित भाजून झालेलं आहे. 12 मिनिटांनी हे मी एका पातेल्यात पीठ काढून घेतलेलं आहे. नंतर तीच कढई घ्यायची आणि त्याच्यामध्ये छोटी वाटी आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे तुम्हाला जर आवडत असतील तर इथे प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकतात आणि जर आवडत नाही किंवा तुम्हाला तुमच्या लाडवामध्ये ॲड करायचं नाही आहे तर तुम्ही शेंगदाणे स्किप पण करू शकता. इथे भाजून झाली की सालं काढून घ्यायची आणि पावडर करून घ्यायची आहे. एकदम एकदम पावडर करायची नाही आहे, थोडी भरड ठेवायची आहे. नंतर त्याच कढईमध्ये आपल्याला गूळ पावडर घ्यायची आहे, गुळाची पावडर. इथे मी गुळाची ढेप घेतलेली नाही आहे, पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे गुळाची ढेप असेल तरीही चालेल. तर इथे थोडं थोडं करून आपल्याला परत गूळ पण व्यवस्थित वितळून घ्यायचं आहे कढईमध्ये. आधी मी अर्धी वाटी गूळ टाकलं, त्याच्यावरती छोटी अर्धी वाटी पाणी मी टाकलेलं आहे, म्हणजे 3 ते 4 चमचे पाणी मी आता टाकलेलं आहे. हे गूळ थोडं व्यवस्थित वितळलं की उरलेलं गूळ आपण ह्यामध्ये टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. इथे प्रमाण लाडवाला आपण घेतलेलं आहे 500 ग्राम नाचणीच्या पिठाला 500 ग्राम गूळ घेतलेला आहे, समप्रमाण आहे. आता हे व्यवस्थित वितळून घ्यायचे मंद आचेवरती.
गूळ करपायची शक्यता आहे, त्यामुळे ही सगळी प्रोसेस आपल्याला मंद आचेवरतीच करायची आहे. नंतर परत मी एकदा अर्धा पेला पाणी टाकलेलं आहे, म्हणजे एकूण छोटा पेला पूर्ण भरून मी पाणी या गुळामध्ये मिक्स केलेलं आहे. मंद आचेवरती आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. एकदा शिजल्यानंतर हा फेस येतो आपल्या गुळाला. आता ओळखायचं कसं आपला पाक तयार झाला आहे की नाही. एक तारी पाक झालेला आहे तर तो आपला तयार झालेला आहे आणि आपल्याला गॅस बंद करायचा आहे. नंतर एका पातेल्यामध्ये आपण भाजलेली नाचणीचं पीठ, शेंगदाण्याचं कूट, वेलची पावडर 1 चमचा आणि आवडीप्रमाणे आपण ह्यामध्ये ड्रायफ्रुट्स घातलेत. इथे मी काजू आणि बदाम टाकलेले आहेत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी थोडं थोडं करून गुळाचा पाक टाकलेला आहे, एकत्र टाकू नका. आणि या वेळेला तुम्हाला जर वाटतं आहे की हे सगळे प्रोसेस करताना पिठामध्ये गुठल्या होत असतील तर तुम्ही हे एकत्र सगळं मिक्स झाल्यानंतर म्हणजे पाक आणि पीठ एकत्र करून झाल्यानंतर एकदा मिक्सरमध्ये मिक्स करून घेऊ शकतात. इथे माझं पीठ तयार आहे. इथे आपल्याला एक पळी साजूक तूप गरम करून मिक्स करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं गरम असतानाच पीठ ते आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. थोडी ताकद लागते नाचणीच्या पिठाला लाडू करताना. जर तुमचे लाडू वळले जात नसतील तर तुम्ही अजून एक पळी तूप यामध्ये टाकू शकतात किंवा तुमच्याकडे खजूर असेल, सीडलेस खजूर, तर ते तुम्ही मिक्सीमध्ये वाटून ह्यामध्ये मिक्स करू शकतात. तर हे अशा पद्धतीने मीडियम साईजमध्ये हे लाडू तुम्ही बनवून ठेवू शकतात. 10 ते 15 दिवस चांगले राहतात व्यवस्थित. आणि अर्धा किलोच्या नाचणीच्या पिठामध्ये 50 लाडू आरामशीर बनतात. आता ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी नाचणीचा आहारात तुम्ही समावेश करू शकतात. नाचणी खाल्ल्याने रक्ताचं प्रमाण सुद्धा वाढतं तुमच्या. तर नक्की एकदा करून पहा. आवडली रेसिपी तर मला कमेंट करून नक्की सांगा.